नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्या या चॅनलवरती आपण सर्व शेतकरी मित्रांचं खूप खूप अभिनंदन करतो, स्वागत करतो. मित्रांनो, हा आपल्या मागे जे प्लॉट आहे हा प्लॉट ऑगस्टच्या 22 तारखेला आपण लावून केलेला होता. हा आर्यमनचा प्लॉट आहे आणि आतापर्यंत साधारणतः 150 ते 175 कॅरेट आपण 2500 रोपांमधून आतापर्यंत आपण काढलेले आहेत आणि अजून भरपूर असा माल झाडावाला शिल्लक आहे. रेट सध्या कमी झालेले आहेत, म्हणजे जे पहिले 900, 700, 800, 500च्या वरून जे रेट चालत होते ते आता दुपटीनं खाली आलेले आहेत. म्हणजे कालचा मी एक आपल्या चॅनलवरती एक पोस्ट पण केला आहे, कालचा आपला आर्यमानचा माल हे लातूरच्या मार्केटला 250 रुपयानं गेलेला आहे. मी ते पण व्हिडिओ सॉरी ते पण पोस्ट मी टाकलेली आहे. आपल्याला हा बागाची कंडिशन दाखवतो मी सध्या. अजून बी झाडं हे फुटवा करत आहेत, फुल लागतच आहेत, माल लागायला चालूच आहे आणि माल तोडायला पण चालूच आहेत. साधारणतः अजून मला असं वाटतं की कुठेतरी नाही नाही जरी म्हटलं तर एक 100 ते 150 कॅरेट अजून माल आपलं या झाडाला आहे तो माल, आणि अजून जे लागत आहे माल, जे मालाचं सेटिंग होत आहे ते तर वेगळं राहील. चला आपण एकदा तुम्हाला मी प्लॉट दाखवितो, माल किती आहे, कसा आहे. आपण बघू शकता हे सध्या झाडाची कंडिशन अशी झालेली आहे, परंतु जे नवीन माल लागलेलं ते पण बघा, हे नवीन माल लागलेलं ह्या अजून असं आहे हो का, हे तेच आहे, फुटवा आणि फुल हे दोन्ही पण अजून पण चालू आहेत. आणि इकडे पण बघा तुम्ही हो का, जे म्हणजे झाडाला अजून झाड जर बघितलं तर हा वय जास्त झाल्याने झाड पूर्णतः गेल्यासारखं दिसत आहे, परंतु नवीन फुटवा हा चालू आहे. चालतं शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती हे लातूरचे टोमॅटो बाजारभाव हे आपल्याला मी व्हिडिओ पोस्ट हे टाकत असतोय. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.